लाईट बंद आहे तुझी? काय बंद आहे? होय, लाईट बंद आहे तुझी.
आपल्या सर्वांच्या उत्सुकतेपोटी भाबलेवाडी विकास मंडळाचे छोटे छोटे बालदोस्त या समोर असलेल्या हंडीला फोडण्याचा प्रयत्न करीत आहेत.
फ्लॅश टाकून व्हिडिओ करतो.
दादा व तुझ्या.
हॅलो.
बाबा रे.
बालगोपाल थर रचत आहेत आणि हा पहिला प्रयत्न सुरू आहे त्यांचा. आपण सर्व जमलेल्या लोक काय होतं, आपल्या गावाकडे खालच्या थरात कमी माणसं असतात आणि आमचे चांगले हुशार हुशार मुलं पण जरा का भीतीत भीत भीत जातात. तिसऱ्या थराकडे वाटचाल करतोय आणि पुढचा छोटा गोविंदा सार्थक प्रकाश भाबले याला घेऊन चालले वरच्या थराकडे आणि जोरदार सलामीसाठी एकदा पुन्हा एकदा त्याने हात हंडीच्या दिशेने गेलेला आहे. प्रत्यक्ष हंडी फोडली आहे. सार्थक भाबले या छोट्याशा गोविंदानं जोरदार टाळ्या होतात छोट्या गोविंदासाठी. अशा तऱ्हेनं अतिशय सुंदर असा गोविंदाचा हा एक प्रयत्न सफल झालेला आहे.
अध्यक्ष प्रसाद गोतावळे, त्यांचं लक्ष सारीकडे, शिस्त आणि संयमाचे देतात साऱ्यांना धडे, देतात साऱ्यांना धडे, देतात साऱ्यांना धडे. अध्यक्ष प्रसाद गोतावळे, त्यांचं लक्ष सारीकडे, शिस्त आणि संयमाचे देतात साऱ्यांना धडे.
पारितोषिक आलेलं आहे. रमेशभाई चव्हाण यांचं सर्वांच्या तर्फे आम्ही आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
पारितोषिक घ्यायला, पारितोषिक, पारितोषिक.
तसंच आता या कार्यक्रमासाठी अशोक.